मित्र हो, परवा आपण रक्तातील साखर नियंत्रित ठेवणारे 10 पदार्थ आणि 5 सोप्या टिप्स अशा आशयाचा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रश्न आले की डॉक्टर, रक्तातील साखर वेगाने वाढवणारे पदार्थ कुठले आहेत किंवा अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे रक्तातील साखर औषध गोळ्या चालू असताना सुद्धा, पथ्यपाणी करत असताना सुद्धा खूप वेगानं वाढते, त्याची कारणं कुठली कुठली असतात, याबद्दल आम्हाला थोडंसं शास्त्रीय माहिती द्याल का? तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे पदार्थ सांगणार आहे ज्याच्यामुळे आपल्या रक्तातील साखर अतिशय वेगानं वाढते, अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्याचा परिणाम आपल्या रक्तातील साखरेवरती प्रत्यक्ष होऊन रक्तातील साखर अचानकपणे खूप वेगानं वाढते. त्यामुळे बरेच जण औषध गोळ्या घेत असताना, पथ्यपाणी करत असताना, सगळं व्यवस्थित असताना सुद्धा रक्ताची तपासणी जेव्हा करतात किंवा HbA1c report तेव्हा करतात तेव्हा त्याचे रिपोर्ट खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेले दिसून येतात. आणि मी खात्रीशीरपणे 100% सांगू शकतो, मी सांगितलेले हे सगळे पदार्थ तुम्ही वर्ज्य केले किंवा त्याचं प्रमाण कमी केलं, मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत पाळल्या तर तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित झाल्याशिवाय राहणारच नाही. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ तुम्ही जर काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी, हे सगळे पदार्थ लक्षात येतील आणि ते तुम्ही तुमच्या आहारातून वर्ज्य कराल, टाळाल, पथ्य पाळाल आणि चांगल्या प्रकारे तुमची साखर नैसर्गिकरित्या व्यवस्थित नियंत्रित राहण्यासाठी फायदा होईल. एकूणच तुमचा डायबिटीस वाढणार नाही, असेल तर तो कमी होऊ शकतो, त्याच्या गोळ्या देखील, त्याचा डोस देखील तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानं कमी करता येऊ शकतो. यासोबतच डायबिटीस या आजाराचे जे कॉम्प्लिकेशन होणार आहे, तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होणार आहेत, डोळ्यावर होणार असेल, किडनीवर होणार असेल, हृदयावर, रक्तवाहिन्यांवरती होणार, त्वचेवरती, न्यूरॉन्सवरती होणार, सोबतच तुमच्या लैंगिक शक्तीवर देखील याचा जो परिणाम होणार आहे तो देखील चांगल्या प्रकारे टाळता येऊ शकतो, याची मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकतो. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा पदार्थ पाहूया, तो म्हणजे धान्य. आता अशी कुठली धान्य आहे ज्याच्यामुळे शुगर अतिशय वेगानं वाढते? त्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्वाचा पदार्थ म्हणजे पांढरा तांदूळ, पॉलिश केलेला तांदूळ किंवा आपण सडलेला तांदूळ असं म्हणतो. हा तांदूळ अतिशय धोकादायक असतो, कारण याच्यामध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट असतात याचं लागलीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये शुगरमध्ये, ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं आणि याचा परिणाम म्हणून रक्तातील साखरेची पातळी अतिशय वेगानं वाढते. त्यामुळे हा तांदूळ तुम्ही वर्ज्य करणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल मग भात खायचाच नाही का डॉक्टर? तर खावा, भात खायचा असेल तर तुम्ही खाऊ शकता, परंतु तो पॉलिश केलेला नसावा, पांढरा नसावा, ज्याला आपण ब्राऊन राईस म्हणतो तो ब्राऊन राईस तुम्ही खाल्लेला चांगला. जर समजा पांढरा भातच तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्ही थोड्या प्रमाणात खाऊ शकता, परंतु ते खात असताना सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सलाड, हिरव्या पालेभाज्या टाका. म्हणजे 1/4 तुमचा हा भात असला पाहिजे आणि बाकीचा जो भाग आहे तुमच्या भाताचा म्हणजे पुलावचा, खिचडीचा, तो हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्यांचा असावा. अशा पद्धतीने तुम्ही भात खाऊ शकता. यासोबतच पोहे असतील, चुरमुरे असतील किंवा पास्ता नावाचा जो पदार्थ आहे या पदार्थामध्ये सुद्धा खूप वेगानं लागलीच साखर वाढण्याची क्षमता असते, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही सुद्धा वर्ज्य करणं गरजेचं आहे. दुसरा पदार्थ आहे मैदा. मैद्यापासून बनवलेले सगळे पदार्थ, मग बेकरीचे पदार्थ असतील, पुऱ्या असतील, तंदूर असेल, नान असेल, शंकरपाळ्या असतील, जे पदार्थ मैद्यापासून बनलेले आहेत ते सगळे पदार्थ शुगरच्या पेशंटसाठी अतिशय धोकादायक आहे. कधीतरी तुम्ही खाऊ शकता एक चव म्हणून किंवा एक वेगळं म्हणून काहीतरी, परंतु नियमितपणे जर मैद्याचे पदार्थ तुम्ही खात असाल, वारंवार खात असाल, त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असेल तर अशा वेळी तुमच्या रक्तातील साखर वाढल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्यामध्ये बिस्किटे असतील, काही रुग्ण ते डायबिटीसचे बिस्किटे पण खातात, ते बिस्किट सुद्धा मैद्यापासूनच बनलेलं असतं. असा अजिबात कुठलाही कृत्रिम पदार्थ तयार केलेला, प्रोसेस केलेला तुम्ही अजिबात खाऊ नका. नैसर्गिक जास्तीत जास्त आहार घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, नक्कीच तुमची शुगर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मका, ज्याला आपण स्वीट कॉर्न असं म्हणतो. त्यामध्ये मक्याचं पीठ असेल किंवा प्रत्यक्ष मका असेल, त्यामध्ये असणारे जे कार्बोहायड्रेट आहे ते खूप वेगानं आपल्या रक्तातील साखर वाढवतो. त्यामुळे मका किंवा मक्याचे पदार्थ देखील तुम्ही वर्ज्य केले पाहिजे. मक्याचे पोहे देखील तुम्हाला साखर वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कंद. त्यामध्ये काय काय येतं तर त्याच्यामध्ये बटाटा, रताळा आणि साबुदाणा. आता साबुदाणा तुम्ही म्हणाल कंद कसं काय, तर हे कंदापासूनच बनवलेलं आहे. या तिन्ही पदार्थांच्या मध्ये स्टार्च आणि कार्बोहायड्रेट मुबलक प्रमाणामध्ये आहे. तेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या पदार्थाच्या माध्यमातून स्टार्च आणि कार्बोहायड्रेट शरीरामध्ये घेता तेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगानं, अतिशय जलद गतीनं रक्तातील साखर वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे रताळा, बटाटा आणि साबुदाणा याचं देखील प्रमाण तुम्ही कमी करा, वर्ज्य केलं तर ते अतिशय उत्तम. पुढचा पदार्थ आहे फळं. बरेच जण विचारतात, डॉक्टर डायबिटीस असेल तर फळं खावी का? तर नक्कीच काही फळं आवर्जून खावी, काही फळं आवर्जून टाळावीत. अशी कुठली फळं आहेत? हो मित्र, त्यासाठी साधा सोपा सरळ नियम आहे. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होता की जी फळं तुम्ही दातांना चावून खाऊ शकता, ती चावत असताना करकर असा आवाज येतो, तीच फळं तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर जलद गतीने वाढणार नाही. या फळांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये असणारे जे फायबर आहे त्याच्यामुळे तुमचं पोट देखील साफ होण्यासाठी चांगली मदत होणार आहे आणि एकूणच तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. जर तुम्ही केळीसारखे किंवा चिकू असेल किंवा जास्त गोड असणारे जे जास्त पिकलेले आंबा असेल असे फळं जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये खात असेल तर त्याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तातील साखर खूप वेगाने वाढू शकते. आता तुम्ही म्हणा मग असे फळं आम्ही खायचेच नाहीत का? खायचे, पण एखादी फोड, अर्धी फोड, एखादा आंबा तुम्ही त्या सीझनमध्ये खाऊ शकता, कारण त्या सीझनमध्ये ती फळं त्या निसर्गानं आपल्या आरोग्यासाठीच दिलेली असतात. परंतु त्याचा अतिरेक तुम्ही करू नका. कुठल्याही फळाचं तुम्ही पथ्य करू नका, पण मात्र ते खाण्याचं प्रमाण तुम्ही नियंत्रित ठेवलं पाहिजे. मग आंबे खायला बसलं की 10-10, 15-15 आंबे होऊ द्या काय व्हायचे ती, एखादी गोळी किंवा 4-5 इन्सुलिनचे युनिट जास्त घेता येतील असं अजिबात करू नका. कुठलंही फळ किंवा कुठलाही पदार्थ तुम्ही प्रमाणातच खा, त्याचं अतिप्रमाण करू नका. यासोबतच फळं तुम्ही खास करून दुपारी खा. दुपारी कधी खायची तर जेवणाच्या आधी खायची, सकाळी किंवा संध्याकाळी फळं डायबिटीसच्या पेशंटने अजिबात खाऊ नये. अजून एक महत्वाची गोष्ट फळांच्या बाबतीमध्ये, फळांचे रस देखील खूप वेगानं तुमच्या रक्तातील साखर वाढवणार आहेत. त्याचं कारण असं की फळांचे रस जेव्हा आपण करतो की बहुतांशी वेळेला तिथं साखर किंवा दूध टाकण्याची शक्यता असते, साय टाकण्याची शक्यता असते. यासोबतच जेव्हा तुम्ही रस करता तेव्हा त्याच्यातला चोथा तुम्ही बाहेर काढता आणि तो गाळून तुम्ही जेव्हा घेता तेव्हा त्या रसामध्ये जास्तीत जास्त फ्रुक्टोज आणि ग्लुकोज याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे फळांच्या रसाच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जास्तीची साखर जाणार आहे आणि त्यातला चोथा बाहेर निघाल्यामुळे फायबर, तंतुमय पदार्थ, सेल्युलोज हे निघून जाणार आहे. जे फायबर आपल्या आतड्यातील साखर लगेचच रक्तात मिसळू देण्यापासून मज्जाव करतं, तेच फायबर तुम्ही काढून टाकता. त्यामुळे फळाचे रस कुठलेही घेऊ नका. पुढचा पदार्थ आहे चहा किंवा कॉफी. बरेच जण म्हणतात चहा कॉफी घ्यावी का, तर घ्या, पण कमी प्रमाणामध्ये घ्या. अति प्रमाणामध्ये चहा कॉफी घेऊ नका. साखरेचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी करा. त्यातल्या त्यात कॉफी तुम्ही वर्ज्य केली पाहिजे, कारण या पदार्थांच्या मध्ये असणारे जे कॅफेन आहे ते आपल्या रक्तातील साखर जास्त वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कोल्ड ड्रिंक्स. मग त्याच्यामध्ये माझा आला, फ्रुटी आलं, कोको कोला आलं, थम्सअप आलं. बरेच जण चैन म्हणून किंवा मौज म्हणून खूप छान वाटतंय, पोट साफ होत नाही, सोडा असतो, व्यवस्थित चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं म्हणून, एनर्जेटिक वाटतं म्हणून हे एनर्जेटिक ड्रिंक किंवा कोल्ड ड्रिंक्स घेतात. परंतु ह्या कोल्ड ड्रिंक्समध्ये खूप वेगानं रक्तातील साखर वाढण्याची क्षमता असते, ज्याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तातील साखर खूप वेगानं वाढेल आणि तुमचा डायबिटीस अनियंत्रित राहील. पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे फास्ट फूड. मैद्यापासून बनवलेले सगळे फास्ट फूड असेल, मग पिझ्झा असेल, बर्गर असेल, वडापाव असेल, जे काही तुम्ही उभा राहून खाता, जे पदार्थ तळलेले असतात, डीप फ्राय केलेले असतात, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेली, जाम किंवा चीजचा वापर केला जातो, तर असे पदार्थ देखील रक्तातील साखर खूप वेगानं वाढवतात. पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे चॉकलेट आणि आईस्क्रीम. बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर चॉकलेट खायची सवय असते किंवा एरवीही ते चॉकलेट खातात, तर असा अतिरेक करू नका. कधीतरी तुम्ही एखादं चॉकलेट खाऊ शकता. आईस्क्रीम खाण्याची बऱ्याच जणांना इच्छा होते, डायबिटीस लागून काय झालं, ते खायचं आईस्क्रीम बिंदास खायचं, काय होत नसतं, अजिबात नका. कारण याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲडेड शुगर असते, ॲडेड साल्ट असते किंवा कृत्रिम पदार्थ असतात, कृत्रिम रंग असतात, याचे प्रत्यक्ष परिणाम आपल्या रक्तातील साखर वाढण्यावर होतात. त्यामुळे आईस्क्रीम असेल किंवा चॉकलेट असेल हे तुम्ही वर्ज्य करणं अत्यंत गरजेचं आहे. पुढचा पदार्थ आहे च्यवनप्राश आणि गुलकंद. बरेच जण विचारतात डायबिटीस आणि च्यवनप्राश खावं का, खूप सिद्ध असतं, खूप वेगवेगळे पदार्थ असतात, न्यूट्रिएंट्स असतात, जीवनसत्व असतात, मग काय तुम्ही च्यवनप्राश खावा का, तर अजिबात नाही. तो देखील बनवताना त्या ठिकाणी साखर टाकलेली असते, साखरेशिवाय च्यवनप्राश होतच नाही. गुलकंद देखील बरेच जण विचारतात, गुलकंद देखील खूप गोड असतो, त्यामुळे ह्या पदार्थांच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगाने साखर वाढू शकते, ते वर्ज्य करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतरचा पदार्थ आहे कॅन्डीज किंवा मोरावळा, मुरांबा, जो गोड असतो, याच्यामुळे देखील रक्तातील साखर अतिशय वेगानं वाढते. त्यामुळे हे पदार्थ देखील तुम्ही वर्ज्य केले पाहिजे. खायचे असतील तर कधीतरी चवीपुरते तुम्ही थोडेसे खाल्ले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हे सगळे पदार्थ डॉक्टर वर्ज्य करायचे, मग आम्ही खायचं काय, तर तुम्ही जो रेग्युलर तुमचा आहार आहे, भाकरी असेल, चपाती असेल, भाज्या असतील सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या, किंवा मग अजून काही इतर पदार्थ जे आहेत जे डायबेटिक फ्रेंडली आहेत, ज्याच्यामुळे रक्तातील साखर अचानक वाढत नाही, ती नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, हे सगळे पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजेत. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे पदार्थ सांगितले रक्तातील साखर नियंत्रित ठेवणारे, ते देखील तुम्ही व्हिडिओ आवर्जून पहा आणि ते पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा. जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त आहाराचा तुमच्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे, कारण ज्याच्यामुळे तुमच्या रक्तातील साखर वाढणार नाही. बहुतांशी भारतीय लोक काय करतात की कार्बोहायड्रेटच्या पदार्थांचं प्रमाण जास्त त्यांच्या आहारामध्ये असतं आणि त्याचा परिणाम म्हणून रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढत राहते आणि मग ते त्यांना पश्चाताप होत बसतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पाहूया शेवटचा महत्त्वाचा मुद्दा की अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या केल्यामुळं तुमच्या रक्तातील साखर अतिशय वेगानं वाढते, अनियंत्रितपणे ती वाढते, ती अजिबात कंट्रोल होत नाही. पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दिवसभर एक ठिकाणीच बसून राहणं, शारीरिक हालचाल कमी असणं, व्यायामाचा अभाव असणं. असं जर केलं तर तुमच्या शरीरातील कॅलरीज बर्न होणार नाही. तुमच्या शरीरातील कॅलरीज बर्न नाही झाले तर साचून राहतील, त्याचं ऊर्जेत रूपांतर, ग्लुकोजमध्ये रूपांतर होईल, चा परिणाम म्हणून रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढेल. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे वजन अनियंत्रित असणं, वजन कमी करण्यासाठी प्रयत्न न करणं ही देखील गोष्ट साखर वाढण्यासाठी जबाबदार ठरू शकते. त्यातल्या त्यात जर तुमचं ढेरी किंवा पोट वाढलं असेल तर हे सेंट्रल ओबेसिटी एक महत्वाचं कारण शुगर वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे वजन नियंत्रित ठेवा, ढेरी असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न करा. याच्यासाठी देखील आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढवणारी पुढची महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रात्री व्यवस्थित झोप न घेणं, जागरण करणं, अनावश्यक जागरण करणं, रात्री उशिरा झोपणं, सकाळी उशिरा उठणं, यासोबतच दुपारी झोपणं हे देखील एक कारण आहे रक्तातील साखर जास्त वाढण्याचं. कारण असं की जेव्हा तुम्ही कमी झोपता किंवा तुम्हाला निद्रानाश होतो, झोपेचा अभाव होतो, तेव्हा तुमच्या नर्वस सिस्टीमचं जे काम आहे ते मंद होतं, स्लो होतं. तेव्हा त्या व्यक्तीचा मेंदू देखील रक्तातील साखर व्यवस्थित वापरत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून साखर शिल्लक राहते आणि आपला डायबिटीस वाढत जातो. त्यानंतरची महत्वाची गोष्ट आहे जेवणानंतर लगेचच गोड खाणं. बऱ्याच जणांना स्वीट किंवा डेझर्ट खाण्याची सवय असते, ते खाल्ल्याशिवाय त्यांचं पोट भरल्यासारखं वाटतच नाही. पण जर असं खात असाल तर तुम्हाला शुगर वाढल्याशिवाय राहणार नाही. तर खायचंच असेल थोडंसं गोड तर तुम्ही जेवणाच्या मध्ये मध्ये खा. त्याच्या गोड पदार्थांच्या सोबत तुम्ही फायबरयुक्त काहीतरी अन्न पदार्थ खा, नक्कीच तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे जास्तीचा ताणतणाव, चिंता, काळजी किंवा मनामध्ये भीती असणं, सतत उदास असणं, सतत दुःखी असणं. आता तुम्ही बरेच पेशंट म्हणतात, डॉक्टर सगळं व्यवस्थित चालू आहे, पथ्य पाणी आहे, गोड अजिबात खात नाही, औषध गोळ्या चालू आहेत, इन्सुलिन चालू आहे सगळ्या, पण शुगर काय कंट्रोल होत नाही. जर तुम्हाला ताणतणाव असेल तर तुमची शुगर जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी ती कमी होणार नाही, नियंत्रित राहणार नाही. तुम्हाला जास्तीचे डोस, औषध गोळ्या, इन्सुलिन जास्तीचे घ्यावे लागतील, मग तुमची ती शुगर कंट्रोल राहील. जर नैसर्गिकरित्या तुम्हाला हे कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डोक्याचा ताण कमी करावा लागेल, ताणतणाव तुमचा नियंत्रित ठेवावा लागेल. त्यासाठी मग योगा असेल, ध्यानधारणा असेल, मेडिटेशन आहे, हे तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमची नैसर्गिक शुगर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काही औषधाचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला शुगर वाढू शकते. त्यामुळे त्यामध्ये खास करून डायुरेटिक्स म्हणजे लघवी जास्त होण्यासाठी दिली जाणारी औषधं आहेत किंवा मग स्टेरॉइडचे औषध आहेत किंवा बर्थ कंट्रोल पिल म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या असतात, त्या देखील शुगर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. सोबतच डिप्रेशन आणि उच्च रक्तदाब या आजारासाठी घेतल्या जाणाऱ्या काही औषध गोळ्यांच्या मध्ये सुद्धा रक्तातील साखर वाढवण्याची क्षमता असते. अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. पुढची महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला असणारी व्यसनं, त्यामध्ये मग बियर असेल, वाईन असेल, अल्कोहोल असेल, कुठल्याही स्वरूपाचं देशी असेल, विदेशी ब्रँड असेल किंवा सिगारेट स्मोकिंग किंवा तंबाखू कुठल्याही स्वरूपात असेल तर हे देखील पदार्थ तुमच्या रक्तातील साखर खूप वेगानं वाढवतात.
त्यामुळे हे तुम्ही वर्ज्य करणं गरजेचं आहे. बरेच रुग्ण मी असे बघितलेले आहेत, शुगर असताना, डायबिटीज असताना ही सगळी व्यसनं बिनधास्त करत असतात, औषध गोळ्या व्यवस्थित चालू असतात सगळं, परंतु इन्सुलिन चालू असतं पण त्याचं त्याला गांभीर्य कळत नाही, त्यांचा आजार वाढत बसतो, औषधाचा सुद्धा त्याच्यावरती परिणाम होत नाही, परिणामी त्यांची किडनी फेल होते, हृदय फेल होतं, हृदयविकार झटका येतो, वजन वाढतं, सगळे प्रकार होऊन बसतात आणि त्याचं आयुष्यमान कमी होऊन त्याचा मृत्यू होतो. तर तुम्हाला चांगलं निरोगी आयुष्य जगायचं असेल तर व्यसनापासून दूर राहा. बिअर वाईन चांगली असते, थोडं घेतली तरी चालते, 30 60 घेतली तरी चालते, 90 घेतली तरी चालते, असं अजिबात नाही, कारण दारू ही व्यसन लावणारी आहे, सवय लावणारी आहे, त्याच्यामुळे त्याचा थेंब सुद्धा तुमच्या शरीरामध्ये जाणार नाही, याची आवर्जून काळजी घ्या. महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पाणी कमी पिणं, याच्यामुळे देखील तुमच्या रक्तातील साखर वाढू शकते, कारण जेव्हा डिहायड्रेशन होतं तेव्हा रक्तातील साखरेचं कॉन्सन्ट्रेशन हे जास्त वाढतं आणि त्यामुळे पाण्याचं प्रमाण देखील आपल्या समतोल ठेवणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये तहान लागेल तेव्हा मुबलक पाणी शरीरामध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या रक्तातील साखर देखील नियंत्रित राहण्यासाठी आणि संपूर्ण शरीरातील पेशी हायड्रेट होण्यासाठी चांगली मदत होईल. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा शुगर रक्तातील वाढवणार ते म्हणजे पँक्रियाज ग्रंथीचा आजार असणं. पँक्रियाज ग्रंथीचा जर आजार असेल तर इन्सुलिन तयार होणार नाही, तयार नाही झालं इन्सुलिन तर त्याच्यातील रक्तातील साखर व्यवस्थित नियंत्रित ठेवली जाणार नाही. यासोबतच हिरड्यांचे आजार तुम्हाला असतील तर याचा परिणाम म्हणून देखील शुगर वाढू शकते असा देखील अभ्यास आहे. तर नक्कीच मित्र होय, सगळे पदार्थ तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणा, त्याचं तंतोतंत पालन करा. नक्कीच तुमच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित करण्यासाठी मदत होईल, ती अचानकपणे वेगानं वाढणार नाही आणि तुमच्या डायबिटीसचं तुमच्या शरीरावर कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या आमचे व्हिडिओज कुठपर्यंत जात आहेत. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या डायबिटीस असणाऱ्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या की अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे रक्तातील साखर खूप वेगानं वाढू शकते, ते तुम्हाला thank you म्हणतील, आम्हाला देखील दुवा देतील. याउपरही तुमच्या डायबिटीसच्या संबंधात काही प्रश्न असतील, समस्या असतील, शंका असतील, आम्हाला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही त्याच्यावरती शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुमचे सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेलं कमेंट आमच्यासाठीच टॉनिक असतं आणि या टॉनिकच्याच बळावर, या जोमावर आम्ही आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवतो, त्यासाठी आम्हाला चांगली प्रेरणा मिळते. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.